गोपाळपुर जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांना सर्वच गावामध्ये सर्वसामान्यांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याने दुर्गाताईंच्या प्रचार रॅलीला होम टू होम गावभेटीला सर्वसामान्य जनतेची मोठी गर्दी होत आहे. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. सत्ताधारी भाजपाची ध्येयधोरणे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व ग्रामीण भागात विकासाचा पाया मजबूत करण्यासाठी माझी उमेदवारी आहे असा ठाम विश्वास त्या बोलून दाखवत आहेत. झंझावाती नेतृत्व व माजी आमदार प्रशांतरावजी परिचारक यांच्या नियोजनबद्ध गतिमान यंत्रणेमुळे त्यांचा गोपाळपुर जिल्हा परिषद गटातील विजय निश्चित मानला जात आहे.
गोपाळपुर गटाची निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या 2026च्या निवडणुकीच्या संदर्भात आमचे नेते माननीय आमदार प्रशांत परिचारक साहेबांनी जो निर्णय घेतला आणि जो विश्वास दुर्गाताईवर या ठिकाणी टाकलेला आहे, त्या पद्धतीनं या गोपाळपुर गटात आम्ही सर्वजण आमची टीम प्रचार चांगल्या पद्धतीने करीत आहेत आणि आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे.
कसं वातावरण कसं?
वातावरण अतिशय चांगलं आहे, कारण आता केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे. केंद्राने आणि राज्याने ज्या काही विकास योजना गोरगरिबापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यांचं फलित म्हणून लोक आज भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे बघतात.
त्यांचे पती गोपाळ सर देखील या गटाचं प्रतिनिधित्व करत होते. त्यांच्या विकास कामाबद्दल काय आहे का?
हो, त्यांनी गेल्या पंचवार्षिकला अतिशय चांगला विकास या गटामध्ये केलेला आहे. त्यावेळेला मी स्वतः सरपंच होतो. माझ्याच गावामध्ये मी त्यांच्या फंडातून एक 15 हायमास्ट या ठिकाणी उभारले आहेत. गटरेची कामं केली आहेत, रस्त्याची कामं केली आहेत, कॉन्क्रिटीकरण केलंय, खडीकरण मुर्मीकरण केलंय. आमचे नेते माननीय आमदार प्रशांत परिचारक साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेसारखी योजना, फार मोठी योजना या गावात आम्ही राबवलेली आहे. त्यामुळं आम्हाला या गावामध्ये चांगला प्रतिसाद आहे. लोकांना 200 225 पर्यंत घरकुलं दिल्यात, शौचालय दिल्यात, PM किसानचं पैसे मिळतात, लाडक्या बहिणीचं पैसे मिळतात. अशा अनेक योजना आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राबवल्या.
आता तुम्ही त्यांचे खंदे समर्थक आहात, तर जी काय सुविधा आहेत, जे काय निर्णय आहेत शासनाचे, ते कसं राबवलं जाते किंवा त्यांना तुम्ही कसं सांगा?
नाही, भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि सध्या देवाभाऊंचं नेतृत्व राज्यात आहे. जे निर्णय ते घेतात ते लोकहिताचेच निर्णय आहेत. त्यामध्ये मग आयुष्यमान भारत सारखी योजना आहे. काल त्यांनी एक घोषणा केली, 35 लाखापर्यंत आरोग्य विमा मोफत आहे. कोणताही मोठा आजार असेल तर शासन त्याला 35 लाखापर्यंत मदत करतंय, हे लोकांना दिसतंय. लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी योजना काढली, महिन्यांना ते मिळते, राशन फुकट मिळतंय. त्यामुळं विकासाचं विजन घेऊनच भारतीय जनता पार्टी कायम समोर आहे.
आता मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना माझं एवढं आव्हान आहे की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, नगरपालिका महानगरपालिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला चांगलं यश मिळाले आणि शेवटची ही अंतिम निवडणूक आहे, तर जिल्हा परिषद ही आपल्या विचारांची असली पाहिजे, पंचायत समिती आपल्या विचारांची असली पाहिजे आणि त्याच्यासाठी तालुक्यातील आमच्याच गटातील नाही, तालुक्यातील सर्व मातबर गोरगरीब जनतेला माझं आव्हान आहे की आपण जर कमळाला साथ दिली, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जर बहुमतानं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला जर आपण ते उमेदवार निवडून दिले तर केंद्राच्या आणि राज्याच्या येणाऱ्या योजना ही आपल्यापर्यंत सहज आणि सोप्या पद्धतीनं पोहोचू शकतात.
राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना या भाजप सरकारनं अनेक योजना राबवल्या, तरी शेतकऱ्यांच्या तोंडून किंवा शेतकऱ्यांतून नाराजी सुरू आहे. त्याबद्दल कसं आहे, काय तुम्ही तो मुद्दा कसा करून काढा?
नाही नाही, आता तुम्हाला तसं वाटतंय परंतु मला तसं काय दिसून येत नाही, कारण आमचे नेते माननीय आमदार प्रशांत परिचारक साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही पूर्ण गणाचा दौरा केलाय, पूर्ण गटाचा दौरा केलाय. त्या ठिकाणी शेतकरी वर्ग मला तर समाधानी दिसलाय. आता तुम्हीच मला तुमच्या माध्यमातून म्हणताय की या ठिकाणी नाराज आहे, पण नाराज व्हायचं कारण काय? PM किसान सारखी योजना कुणी अंमलात आणली? भारतीय जनता पार्टीने आणली. शेतकऱ्यांना पेन्शन कधी होते का? PM किसान योजनेच्या माध्यमातून वर्षाला 12,000 रुपयाचं अनुदान आतापर्यंत कुणी दिलतं का? नाही, भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिलं. मुख्यमंत्री सन्मान निधी योजना त्याचं 6,000 कुणी दिलं? भारतीय जनता पार्टी या सरकारनं दिलं. काल मधल्या कालखंडात अतिवृष्टी झाली, कित्येक शेतकऱ्यांना मदत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी या सरकारने केलेली आहे. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी येत्या जूनला शेतकरी कर्जमाफीचा निर्णय त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळं देवाभाऊ जे बोलतेत ते करतेत आणि जे त्यांनी व्हिजन पुढे दिलंय ते व्हिजन जे त्यांनी सांगितलंय त्या व्हिजनची पूर्तता ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आतापर्यंत केली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला घाबरायची काय कारण नाही.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता आज उद्या संपणार आहे. तर या भागात या गटाच्या विद्यमान भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दुर्गाताई अंकुशराव यांनी देखील प्रचाराचा धंदा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालवला होता. त्या घरोघरी जाऊन होम प्रचार त्यांनी केलेला आहे. तर त्यांचं कसं आहे वातावरण?
सध्या वातावरण गोपाळपूर गटात अतिशय चांगलं वातावरण आहे. लोक भारतीय जनता पार्टीवर सध्या खुश आहेत आणि आतापर्यंत ज्या काही भारतीय जनता पार्टीने केंद्राच्या माध्यमातून आणि राज्याच्या माध्यमातून जी काही विकास योजना अतिशय सूक्ष्म पद्धतीने सामाजिक घटकापर्यंत ज्या पोहोचवलेल्या आहेत त्या लोकांना मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळं लोकांच्या मनात सध्या कमळ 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 हाच विषय डोक्यात आहे त्यांच्या.
माझं नाव शरद पितांबर पवार. मी कॉलेज जीवनापासून साधारणपणे 18 ते 20 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आता तुमच्या माध्यमातून मला असं जाणवलं की शेतकऱ्यांची नाराजी आहे. मला एक सांगा पत्रकार महोदय, 1985 सालापासून जो स्वामीनाथन आयोगाचा निर्णय होता की शेतकऱ्याला हमी भाव द्यावा म्हणून, तो मोदी सरकार आल्यानंतर दीडपट हमी भाव देण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. दुसरी गोष्ट सांगा, ह्या प्राणी फक्त शेतकऱ्याची लूट चालू केली ती, ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याला की माहितीच नव्हती FRP म्हणजे काय, ती चंद्रकांत दादा पाटील सारखे मंत्री महाराष्ट्र सरकारमध्ये असताना त्यांनी FRPचा कायदा आणला आणि कारखानदाराच्या मनगुटीवर बसून शेतकऱ्याला हमीभाव देण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीने केलंय. म्हणून जो 1000 ते 1200 रुपये पर्यंत दर देऊन शेतकऱ्यांना लुटणारी ही कारखानदाराची जी टोळी होती, ह्या टोळीच्या नरड्यावर बसून ह्या भारतीय जनता पार्टीनं शेतकऱ्याला 3000पर्यंत भाव देण्याचं काम फक्त भारतीय जनता पार्टीने केलंय. हे सर्वसामान्य शेतकऱ्याला जाणवू देत नाही ते. ही एक टोळी आहे. शेतकऱ्याची एकी न होऊ देणे आणि शेतकऱ्याला कारण नसताना शासनाच्या विरोधात उठवून बसवणे ही एक टोळी आहे. ती फक्त विरोधी पार्टीची उचल घेऊन शेतकऱ्यामध्ये दिशाभूल करण्याचं काम करते.